सर्वात आधी तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आता उन्हाळा सुरू झाला म्हटल्यावर आता आपण साठवणुकीच्या वस्तू करायलाच लागतो, तर त्यातलाच हा एक प्रकार आहे. मी दोन प्रकारचे मसाले करते. त्याच्यामध्ये एक मसाला साधा आहे, एक मसाला लाल मसाला म्हटला जातो त्याला, आणि एक काळा मसाला गोडा मसाला. दोन्ही गोडे मसालेच आहे. मी त्याच्यासाठी पन्नास ग्रॅम आधी धने घेतले, वीस ग्रॅम शा शहाजिरं घेतलं आहे. तुम्हाला शहाजिरं कमी करायचं तर दहा ग्रॅम वापरा याच्यामध्ये, आणि तुम्हाला धने जर शंभर ग्रॅम घ्यायचे आहे तर तुम्ही तीस ग्रॅम शहाजिरे वापरावं लागेल. मी पन्नास ग्रॅम धने घेतलेले आहे. आता मी याला हलकं शेकून घेतलं. दुसरी गोष्ट म्हणजे मी खोबरं अगदी ताजं घेतलं आहे, वाटी अगदी वाळलेली आणि स्वच्छ अशी, कारण त्याचं कारण आहे की तुम्हाला जास्त दिवस टिकवायचं आहे तर खोबऱ्याला वास नाही येऊ म्हणून, नाहीतर पूर्ण मसाल्याला वास लागतो. आता खसखस घेतली आहे मी फक्त दहा ग्रॅम घेतलेली आहे, जास्त नाही घेतली आहे. तुम्ही वाढवू शकता, वीस ग्रॅम घेऊ शकता. बघा आता मी याच्यामध्ये दालचिनी आणि ते दगडफूल, जायफळ हे सगळं घेतलेलं आहे. त्याला मी प्रमाणानुसार मी सर्व लिहून दिलेलं आहे. आता बघा तर ते शेकून घेते हलकंसं. आणि हो, तमालपत्र घेतलेलं आहे, ते पण मी वीस ग्रॅम घेतलेलं आहे. आणि मोठी वेलची पण मी वीस ग्रॅम घेतलेली आहे आणि दालचिनी पण मी वीस ग्रॅम घेतलेली आहे. हे सगळं. आणि हो, तीळ मी शेकलेले शेकायचे आहे, पांढरे तीळ वापरलेले. त्याच्यासाठी मी पंचवीस ग्रॅम म्हणजे अर्धी वाटी तीळ घेतलेलं आहे. जर तुम्ही एक ग्रॅम एक वाटी धणे घेत आहे तर तुम्ही अर्धी वाटी तीळ नक्क नक्की वापरा आणि एक वाटी हे वापरा. आता मी दुसऱ्या मसाल्यासाठी मी हे सगळं मिश मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी पंचवीस ग्रॅम प्रमाणे प्रमाण घेतलेलं आहे सर्व. मी व्यवस्थित लिहून पण दिलेलं आहे तुम्हाला, त्याप्रमाणे तुम्ही नक्की घ्या. आता बघा मी याला शेकून घेते आणि त्याच्यामध्ये हो दुसऱ्या मसाल्यामध्ये लाल वाळलेल्या मिरच्या ॲड करायच्या आहे. जर तुम्हाला जास्त तिखट करायचं आहे तर मी सहा ते सात मिरच्या घेतलेल्या आहे, तुम्ही आणखी घेऊ शकता. त्यातनं मी थोडा भाग काढून घेतला, त्याच्यामध्ये काळ्या मिरे, लवंग आणि साधे जिरे आहे, ते मी सगळं अर्धे अर्ध प्रमाण त्यातनं मी काढून घेतलेलं आहे थोडं, कारण मला दुसऱ्या त्या मसाल्यामध्ये टाकायचं आहे. आता याच्यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या कळा कळ्या टाकलेल्या आहे आणि थोडा कढीपत्ता टाकला आहे. यानी चव छान येते. मसाला केव्हा पण वापरा तुम्ही. आता आधीचा मसाला शेकलेला मी सगळं प्र घेतलेलं प्रमाण थंड झालेलं आहे, त्याला मी आता आधी दळून घेते मिक्सरमधनं. आता व्यवस्थित दळून झालेलं आहे, मी काढून घेते. बघा किती छान बारीक व्यवस्थित झालं आहे, सुगंध पण छान आहे. मी चाळायचं असेल तर चाळा, अदरवाईज नका चाळू. आणि जर ते जाडसर निघालं तर पुन्हा दळून घ्या. बघा आता मी पूर्णपणे दळून घेतलेले आहे. आता काढून घेतलं. बघा अगदी बारीक झालं, थोडं जाड झालं होतं, पुन्हा दळून घेतलं. तर असाच हा मसाला तयार झालेला आहे. आता बघा दुसरा मसाला मी कशा पद्धतीने करते, व्हिडिओ पूर्ण पहा नक्की, कारण खूप मोठा व्हिडिओ नाही, पण तुम्हाला व्यवस्थित बघता येईल आणि त्याचप्रमाणे तुम्ही करू शकता. मी मसाला आधी हा बरणीमध्ये भरून ठेवते आणि नंतर त्याला मी सुरुवात करते. तोपर्यंत मी त्याला शेकून तर घेतलेला आहे, पण त्याच्यात आणखी काही टाकायचं आहे ते टाकून घेते. बघा थोडं मीठ टाकायचं कारण हेच आहे की दळताना तुमचा जे दळता तुम्ही मसाले वगैरे ते बारीक छान होतं आणि चव पण याच्यामध्ये सर्व टाकलं आहे म्हणून चव चांगली हो म्हणून मीठ टाकलेलं दोन चमचे फक्त. आता बघा थोडी किंचित हळद टाका. हळद नसेल तुमच्याकडे हळकुंडही असेल तर अर्ध हळकुंड नक्की टाका, छान वाटतं. हिंग टाका एक चमचा, ज्याप्रमाणे मी घेतलेलं आहे. तर मी पंचवीस पंचवीस ग्रॅमचं पंचवीस ग्रॅम याच्यात धने वापरलेले आहे, बाकी मी सगळं दहा दहा ग्रॅम वापरलेलं आहे. अशा पद्धतीने मी हा मसाला तयार केलेला आहे. याच्यामध्ये लवंग मिरे आहे, त्याच्यामध्ये पण लवंग मिरे आहे आणि त्याच्यामध्ये पण दहा ग्रॅम आहे आणि याच्यात कमी आहे. तर त्या पद्धतीने घ्या तुम्ही, मी लिहून दिलेलं आहे सर्व व्यवस्थित. बघा किती छान लाल चुट्ट मसाला तयार, दोन्ही मसाले रेडी झाले. तुम्ही मला नक्की कमेंट्स देऊन सांगा कशी वाटली recipe. Thank you so much.